माळशिरस तालुक्यामध्ये नरेंद्र मोदी साहेबांची सभा झाली. त्या सभेनंतर टीका टिप्पणी अशी होती की मोहिते पाटील कुटुंबातील एक व्यक्ती या निवडणुकीमध्ये उभा राहिला तर देशाच्या पंतप्रधानाला या माळशिरस तालुक्यामध्ये सभा घ्यावी लागते. या प्रश्नाकडे कसं पाहता तुम्ही?
नाही, भारतीय जनता पार्टीचं व्हिजन ज्यावेळेस 2019ची निवडणूक झाली त्यावेळेस त्यांनी 2024ची तयारी केली होती आणि राजकारणामध्ये कोणी कोणाला ताकद द्यावी लागते याचा मुद्दा असा आहे की या देशामध्ये त्या माढा लोकसभेमध्ये ज्यावेळेस मोहिते पाटलांना नरेंद्र मोदी यांना बोलावं लागतंय हे त्यांचे वक्तव्य आहे. ज्यावेळेस तुमची उंची आणि तुमचं राजकारण ज्यावेळेस ज्यांनी अनेक वर्ष विरोध केला त्यांच्या कोबड्यावरती तुम्ही उभा आहे. तुम्ही नरेंद्र मोदीवरती टीका करण्याइतकी तुमची उंची आता राहिली नाही, कारण तुम्हाला ज्या माणसांनी ज्याच्यावरती तुम्ही भ्रष्टाचार, त्यांची टीका टिप्पणी, जातीचा दाखला काढण्यासाठी समाज भडकून आंदोलनं केली त्याची तुम्हाला गरज घ्यावी लागते. त्याच्यामुळे नरेंद्र मोदी, देवेंद्र फडणवीस यांच्यावरती टीका करण्याचे दिवस तुमचे संपले आणि तुम्हाला नरेंद्र मोदींचं तर सोडाच, देवेंद्र फडणवीस यांना सत्कार करण्यासाठी 1 किलोमीटर मागं पळत जावं लागतं. ह्यात तुमची उंची काय ती? तुम्ही बाकीच्या गोष्टी बोलण्यात काय तथ्य नाही.
नीरा देवधर योजनेचं श्रेयवाद चालू आहे.
नीरा देवधरचं श्रेयवाद घेण्याचं जे त्यांचा डाव चालू आहे की श्रेय आता मुद्दा शिल्लक राहिला नाही हो. लोकांना भावनिक करायचं आणि फक्त खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी जो कामाचा केलेला व्याप आणि या तालुक्याचे आमदार राम सातपुते साहेब यांनी विधानसभेत प्रश्न विचारल्यामुळं खऱ्या अर्थानं प्रश्न मागे राहिला. आज तुम्ही दाखवा की विजयसिंह मोहिते पाटील यांनी जर मनात आणलं असतं तर ही योजना 2000 सालीच आपल्या भागाला पाणी आलं असतं, परंतु दादांनी उपमुख्यमंत्री असताना जो स्लॅब बसवला होता तो स्लॅब उठवला त्यावेळेस त्यांनी लिहून दिलं की आम्हाला कॅनलची गरज नाही. तुम्ही आता कशासाठी बोलताय? आणि तो प्रश्न जो आहे त्याचं आपल्याकडं मंत्रिमंडळाचा ठराव आहे त्यांनी केलेलं आहे की आम्हाला पाणी नको, आमच्या जमिनी पाहिजेत. तुम्ही एकीकडे जमिनी वाचवताय, एकीकडे पाणी बोलताय, तुम्ही द्विधा मनस्थिती आहे. आणि तुम्हाला आता असं बोलण्याची वेळ का आली? तर तुमच्या समोर तुम्ही सगळ्या आटापिटा करून आता सर्व थांबले, परंतु आता पराभव तुमच्या समोर दिसत असल्यामुळे केवळ आणि केवळ तुम्ही श्रेय घेण्याचा प्रयत्न करताय. परंतु माळशिरस तालुक्यातील आणि माढा मतदारसंघातील जनता सुज्ञ आहे, त्यांनी ओळखलंय की आता मोहिते पाटलांना दुसरा काही आसरा नाही. तुम्ही एकीकडे उत्तम जानकरचा आसरा घेताय, दुसरीकडे शरद पवारांवरती तुम्ही गेल्या वर्षी शरद पवार साहेबांना ज्यावेळेस भारतीय जनता पार्टीमध्ये आला त्यावेळी हाफचड्डीवरती फोटो पाठवले होते. तुमची विचारधारा एवढी खाली गेली की आम्ही जनसंघाचे कार्यकर्ते म्हणताय आणि आज तुम्ही लगेच तुतारीकडे जाताय. ह्याच्यावरनं तुम्हाला आता पराभव समोर दिसतोय. आणि येत्या 4 तारखेला ज्यावेळेस भारतीय जनता पार्टीचं कमळ फुलल त्यावेळेस तुम्हाला कळेल की तुम्हाला एकच मुद्द्यावरती तुम्हाला राजकारण करायचं नाही. ना एखाद्या योजनेचं समजा एखादी मुलगी माहेरमध्ये येते आणि सासरला गेले तुझं नाव बदलतं, कृष्णा भीमा स्थिरीकरण केलं काय आणि कृष्णा भीमा फ्लड डायव्हर्जन केलं काय, लोकांना पाणी येतंय ना, नाव बदललं म्हणून तुम्हाला वाईट वाटण्यासारखं काहीच नाही. कारण हे काम आणि श्रेय फक्त रणजितसिंह निंबाळकरांचं आहे आणि त्याच्यामुळे तुमच्या पोटात दुखते आणि ही वेळ तुमच्यावरती निश्चित पुढच्या काळामध्ये आल्यानंतर तुम्ही कळाल की भारतीय जनता पार्टी काय होते आणि आपली चूक मोठी चूक झाली ही समजेल त्यावेळेस वेळ निघून गेलेली असेल.
प्रचार यंत्रणेमध्ये तुतारीचं वारं जास्त आहे.
प्रचारात म्हटलं जाते.
तुतारीचं वारं कसं आहे, तर वारं दोन्हीकडे वारं येते. एक गरुड वर्ण वारं आणि एक शिवरत्न वर्ण वारं. ते वाऱ्याचा वेग एवढा आहे की आपण वायटोळ असते ना, तशी वायटोळ आहे, पण वायटोळ काही क्षणापुरती असते, वारं कायम वाहतं. आता भारतीय जनता पार्टीचं वारं ते सुप्त वारं आहे. तुम्ही बघाल, तुम्ही सामान्य जनतेमध्ये, आपण मीडियाला माझी कळकळीची विनंती आहे की नरेंद्र मोदी यांना कामाच्या जीवावर तुम्ही आज एका पण बँकेत जावा, आज दुष्काळ निधी आणि तुमचा नरेंद्र मोदी PM किसानचे पैसे काढण्याची लोकांची गरज आहे. त्यांचा तुम्ही सुप्त कानासा घ्या की कोण तुतारी, कोण मोहिते पाटील, कोण जानकर. हे लोक म्हणतात की आम्हाला नरेंद्र मोदी यांच्यामुळे पैसे मिळतात आणि आमचं मत नरेंद्र मोदीला आहे. आता काय झालं, दोन्हीकडे दहशत आहे, चर्चा पैलवान, दादा गाड्या, आणि लोकांना आता मनामध्ये दहशतीचं वातावरण 100% आहे. परंतु 4 तारखेला, 7 तारखेला ज्यावेळेस माणूस त्या ठिकाणी जाईल त्यावेळेस प्रभुरामचंद्राला स्मरून कमळाच्या चिन्हावरचं बटन दाबेल याची मला खात्री आहे.
माळशिरस तालुक्यातील जनता यांच्या दहशतीला भीक घालेल का?
अजिबात नाही, कारण अनेक वर्ष दहशत घालणारे आणि तुम्ही दहशत कोण घालतंय, तर त्या दिवशी देवेंद्र फडणवीस साहेबांनी सांगितलंय, एकतर मी कोणाच्या नादाला लागत नाही, जर नादाला लागलं तर नाद पुरा केल्याशिवाय सोडत नाही, याचा विश्वास आम्हाला आलाय. त्यामुळे दोघं एकत्र झाली, दहशत केली तर काही फरक पडणार नाही. तुम्हाला माहिती नसेल, 1990-95च्या काळामध्ये ज्यावेळेस सुभाष अण्णा भारतीय जनता पार्टीमध्ये लढत होते त्यावेळेस त्यांच्याबरोबर एकही कार्यकर्ता नसायचा, अण्णाबरोबर सामान्य कार्यकर्ता असायचा, तरी 77,000 मतं अण्णांना पडत होती. कारण लोकांना मोहिते पाटलाची दहशत नको आहे ना, त्या दहशतीत ह्यांची दहशत मिळाली. मी लोकांना काय त्यांच्यापासून विकास आहे. दोघं जर एका निरा देवघरच्या पाण्यासाठी एकत्र आले असते, रेल्वेसाठी एकत्र आले असते, लोकांनी स्वागत केलं असतं. एकाला खासदार व्हायचं, एकाला आमदार व्हायचं, ह्याच्यासाठी एकत्र आले, हे लोकांना कळले, तरुण पिढीला कळले. कारण नरेंद्र मोदींच्याकडे देशाचं व्हिजन आहे, त्यामुळे लोक नरेंद्र मोदींच्या पाठीशी ठाम आहेत, याचा मला आत्मविश्वास आहे.